आज आपण बनवणार आहे एकदम मस्त असे बेसनाचे लाडू. हे लाडू थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलेले असतात, त्यामुळे याला कळीचे लाडू किंवा शेवचे लाडू पण म्हणतात. खूप टेस्टी लागतात, अगदी मोतीचूरचे लाडू असतात ना, अगदी तसेच रसाळ असतात आणि बनवायला खूप सोपे आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही असं पॅकेटमधलं बेसन पीठ किंवा सुट्टं जे बेसन पीठ मिळतं ते पण घेऊ शकता. तर सगळ्यात पहिले आपल्याला ना बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ अशा प्रकारे चाळून घेतल्यामुळे जेव्हा आपण बेसन पीठ भिजवतो त्यावेळेस त्यामध्ये लम्प्स बनत नाही आणि बेसन पिठामध्ये थोडासा कचरा वगैरे असेल तर तो पण सेपरेट होतो. तर मी अशा प्रकारे सगळं बेसन पीठ चाळून घेणार आहे. तर हे बघा, सगळं बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ना बेसन पीठ ना भिजवताना परातीमध्ये किंवा अशा मोठ्या अशा कुठल्याही भांड्यात भिजवू शकता. तर यामध्ये एकदम थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे किंवा हाताने मळून पण घेऊ शकतो. बेसन पीठ भिजवण्याच्या अगोदर यामध्ये ऍड करायचं आहे थोडंसं फूड कलर. जर असेल तर टाकायचं, नसेल तर स्किप केला तरी चालेल. फूड कलर टाकल्यामुळे लाडूचा रंग छान येतो, म्हणून मी बस एकच ड्रॉप फूड कलर टाकलेला आहे. मी इथे येलो कलर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे केशरी रंग असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. आणि एकदम थोडंसं मीठ, कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे त्याचा गोडवा एनहॅन्स होतो. तर आता बस असं पाणी टाकून हातानेच मी बेसन पीठ मळून घेणार आहे. कणिक असते ना तितकं घट्ट पण नाही पाहिजे आणि भजी किंवा बेसन पिठाची पोळी बनवतो ना तितकं जास्त पातळ पण नाही बनवायचं. तर हे पहा, बेसन पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि इथे बेसन पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. यापेक्षा थोडंसं पातळ असेल ना तरी चालेल, पण घट्ट नाही करायचंय. जर बेसन पीठ खूपच घट्ट मळून घेतलं तर त्याचे लाडू पण थोडेसे कडक होतात. तर मी इथे शेव बनवण्याचा साचा घेतलेला आहे आणि त्यात एकदम छोट्या होलवाली प्लेट टाकलेली आहे, म्हणजे शेव बनवण्याची प्लेट टाकलेली आहे आणि यामध्ये आता बेसन पीठ भरून घेत आहे. तर बेसन पीठ भरून घेतल्यावरती अशा प्रकारे आपल्याला साचा बंद करायचा आहे. आणि तेल तर मी अगोदरच गरम व्हायला ठेवलं होतं, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. एकदा थोडंसं बेसन पीठ टाकून असं चेक करायचं आहे. हे पहा, तेलामध्ये बबल्स यायला लागलेले आहेत, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर साच्याला आपल्याला वरच्या साईडने प्रेस करून अशी शेव बनवायची आहे. जर साचा प्रेस करताना खूपच घट्ट वाटत असेल, म्हणजे शेव इझिली बनत नसेल, तर बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला परत पातळ बनवू शकता, म्हणजे शेव पटकन बनते. शेव बनायला तेलामध्ये सोडली की त्याला आपल्याला फक्त एकच मिनिट पर्यंत फ्राय करायचं आहे किंवा त्याचं कच्चं पण जाईपर्यंत फ्राय करायचं आहे. शेव आपल्याला बिलकुल कडक नाही बनवायची. जर शेव कडक बनली तर आपले लाडू पण कडकच बनतात. तर हे पहा, अर्ध्या मिनिटापर्यंतच मी एक साइडने फ्राय केलेले आहे आणि याला फ्लिप केलेला आहे, म्हणजे दोन्ही साइडने हे व्यवस्थित फ्राय होऊन निघेल. तर हे पहा, शेव आपली दोन्ही साइडने एकदम व्यवस्थित फ्राय तर झालेली आहे, पण त्याचबरोबर एकदम सॉफ्ट पण आहे, बिलकुल कडक बनलेली नाहीये. तर आता आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे.
तर हे पहा, शेव काढून घेतल्यावरती मी पूर्ण थंड झाल्यावरती पण परत एकदा चेक करत आहे. थंड झाल्यावरती पण शेव आपली बिलकुल सॉफ्ट आहे. अशी शेव एकदम सॉफ्ट बनली ना की आपले लाडू पण एकदम सॉफ्ट आणि मऊ बनतात. तर पहा, अशाच प्रकारे मी राहिलेल्या बेसन पिठाची पण शेव बनवून घेत आहे. तर हे पहा, मी सगळी शेव बनवून घेतलेली आहे. ही लास्टवाली बॅच आहे, म्हणजे शेवटी जे थोडंसं बेसन पीठ राहिलेलं होतं त्याची शेव बनवलेली आहे. आणि पूर्ण अर्धा किलो बेसन पिठाची शेव बनवून मी त्याला व्यवस्थित असं तळून घेतलेलं आहे. तरी पण तुम्ही इथे पाहू शकता, जेवढं सुरुवातीला तेल होतं जवळजवळ तेवढंच यामध्ये तेल आहे, म्हणजे हे लाडू ना बिलकुल तेलकट बनत नाहीत. हे पहा, शेव पूर्ण थंड झालेली आहे तरी पण सॉफ्ट आहे. तर या शेवचा आपल्याला बारीक चुरा करायचा आहे, म्हणून याला मी एका परातीमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. तर आपल्याला एकदम स्वच्छ हाताने याचा चुरा बनवून घ्यायचा आहे. शेव सॉफ्ट असल्यामुळे हाताने खूप पटकन याचा चुरा बनतो, पण शेव जर कडक झाली तर याचा चुरा बनायला थोडासा वेळ लागतो. तर हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या शेवचा ना एकदम बारीक असा चुरा करून घेणार आहे. तर आपली शेव एकदम बारीक झालेली आहे. शेव सॉफ्ट असल्यामुळे अगदी पाच मिनिटाच्या आतच बारीक होते. जर तुम्हाला असं वाटलं की शेव बारीक होत नाहीये किंवा थोडी कडक आहे तर तुम्ही ना एकदम थोडंसं त्याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. म्हणजे अगदीच पीठ किंवा रवा असतो तसं नाही बनवायचंय, थोडंसं हे दाणेदार असलं पाहिजे. तर आपली शेव एकदम परफेक्टली मी बारीक केलेली आहे. आता यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. तर चला तर मग गॅसकडे जाऊयात. तर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही कढई पण घेऊ शकता. त्यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घालायचंय आणि पाचशे ग्राम बेसन पिठासाठी मी चारशे ग्राम साखर घेतलेली आहे. चारशे ग्राम साखरेमध्ये एकदम परफेक्ट गोड लाडू बनतात, पण जर तुम्हाला खूपच गोड लाडू आवडत असतील तर तुम्ही पाचशे ग्राम बेसन पिठासाठी पाचशे ग्राम साखर घेतली तरी चालेल. मी इथे चारशे ग्राम साखर घेतलेली आहे. वजनाने चारशे ग्राम आहे आणि जर कपाने घेतली तर एक कप आणि दुसरा थ्री फोर्थ कप अशी साखर झालेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे आणि याचा एक तारी पाक बनवायचा आहे. पाक बनण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात, पण पाक झाला की आपल्याला मधून मधून चेक करत राहायचं आहे, नाहीतर पाक कच्चा राहू शकतो, नाहीतर खूप जास्त कडक पण बनू शकतो. त्यामुळे पाक आपल्याला मधून मधून चेक पण करत राहायचा आहे. तर हे पहा, साखर पूर्ण विरघळल्यानंतर मी दोन तीन मिनिटं परत हलवून घेतलेला आहे आणि पाक झाला आहे की नाही हे हाताने पण चेक करू शकता किंवा अशा प्रकारे वाटीत पाणी घेऊन पण चेक करू शकता. वाटीत पाणी घ्यायचंय, त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा आहे. जर पाक पाण्यामध्ये टाकल्यावरही विरघळला नाही तर समजायचं पाक झालेला आहे. तर पाहू शकतो तुम्ही पाक आपला झालेला आहे, पण पाण्यात विरघळत पण नाहीये आणि एकदम खूप जास्त कडक पण नाहीये, म्हणजे पाण्यात सॉफ्ट असा पाक आहे. तर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही जी शेव आहे त्यामध्ये मी टाकलेले आहे विलायची पावडर. तर पाच ते सहा विलायची घ्यायच्या, एक चमचा साखर घ्यायची आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. साखरेमुळे विलायचीची पावडर खूप पटकन बनते. आणि त्याचबरोबर एक मुठी भरून मी मनुके घेतलेले आहेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही ॲड करू शकता. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे पाक जो आपण बनवून ठेवलेला होता. आणि बस आपल्याला हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याचे लाडू बनवू शकतो. असं हातामध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याचा लाडू बनवायचा आहे. जर तुम्हाला हातामध्ये हे मिश्रण घेतल्यावरती असं वाटलं की हे खूपच चिकट आहे किंवा याच्यातून पाक निघत आहे तर याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्टसाठी ठेवायचे आणि नंतर लाडू बनवायचे आहेत. पण मी इथे आत्ताच लाडू बनवत आहे कारण हे मिश्रण खूप चिकट पण नाहीये आणि खूप ड्राय पण नाहीये, लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर हातामध्ये मिश्रण घ्यायचंय, हलक्या हाताने प्रेस करत आणि गोल गोल फिरवत लाडू बनवायचा आहे. हे बघा एक लाडू तयार पण झालेला आहे. खूप पटकन याचे लाडू बनतात. बघा हा लाडू किती छान दिसत आहे. तर बस अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेत आहे. तर मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि हे बघा फक्त अर्धा किलो बेसन पिठामध्ये किती भरपूर असे लाडू झालेले आहेत. तर हे आपले एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले कमी तेलकट असे छान मऊसूत लाडू आपले तयार आहेत. तुम्ही एकदा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.